पत्रकार अनिल थत्ते यांनी गिरीश महाजन यांच्याबाबत केलेल्या बातमीच्या आधारे मी त्यांच्यावर आरोप केले आहेत यावेळी महाजनांनी मला नव्हे तर अनिल थत्ते यांना पुरावे मागावेत असे आव्हान आमदार एकनाथराव खडसे यांनी मंत्री महाजन यांना दिले आहे पहा याबाबत खडसेंची भूमिका गिरीश महाजन यांनी असा आरोप केला की मी जर एका आयस महिला अधिकाऱ्याशी गिरीश महाजनांचं बोलणं झालं हा आरोप मी स्वतः केलेला नाही हा आरोप गगनवेदीचे अनिल थत्ते ह्यांनी केलेला आहे आणि त्यांनी त्यामध्ये ते अमित शहाचा उल्लेख केलेला आहे की के अमित शहाकडे या संदर्भामध्ये सी डी आर उपलब्ध आहे असं त्यांनी सांगितलं त्यामुळे उगाचाच गिरीश महाजनाने माझ्या नावाचं नाव घेऊन ना आदळ अपट करण्याची काही आवश्यकता नाही आहे त्यांनी या ठिकाणी पुरावे मागायचे असतील अन्य काही सांगायचं तर अनिल थत्तेंशी मागावे ना नाथाबोल कशाला पुरावे मागत राहत आहेत आणि त्यामध्ये अनिल थत्तेंचं जे आहे तर त्यात तथ्य आहे की नाही तथ्य आहे हे तुम्ही शोधा अन्यथा अनिल अन्य अन्य थत्त्यांवर काही कार्यवाही करायची असेल तर ते तुम्ही करा तो उगाच नाथाभाऊचं नाव कशाला घेता नाथाभाऊनं कधी तुमच्यावर ॲलिगेशन या संदर्भामधले केले नाही की आय एस अधिकाऱ्याच्या बरोबर तुमचं बोलणं झालं आहे असं कुठलाही आलो मी केलं नाही तो अनिल सत्तेंच्या त्या चॅनलचा हवाला देऊन मी बोललो होतो